नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राज्यामध्ये सध्या राबविण्यात येत असलेल्या अभियानांतर्गत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की राज्यामध्ये सध्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवले जात आहे. या अभियानाअंतर्गत जवळपास 1 लाखापेक्षा जास्त शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी 2 कोटीपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना एक पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यासंबंधी आपल्याला सहभाग नोंदवायचा असल्यास आपण www.mahacmletter.in या वेबसाईटवर जाऊन आपला सहभाग नोंदवू शकतो. या अभियानांतर्गत मित्रांनो, आपल्याला एक शैक्षणिक घोषवाक्य लिहून ते स्वतःच्या हस्ताक्षरात लिहून आपल्याला ते याच्यावर अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर जो मुख्यमंत्र्यांनी जो पत्र दिलेला आहे त्यामध्ये जो संदेश दिलेला आहे त्या पत्रासोबत, त्या संदेशासोबत आपल्याला सेल्फी काढून ते सुद्धा त्या संकेतस्थळावर अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी एक वाचन प्रतिज्ञा म्हणून आहे, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची सवय वृद्धिंगत होण्यासाठी वाचन सवय प्रतिज्ञा हे मुलांना द्यायची आहे तिथे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल, त्याचप्रकारे त्यांना एक प्रोत्साहन मिळेल, यासाठी हा एक प्रयत्न केलेला आहे. याचा सहभाग आपण 17 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये आपल्याला ते अपलोड करायचं आहे. त्याचा तो कालावधी आहे, आपल्याला ते त्या कालावधीमध्ये पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, या अभियानांतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रत्येक जिल्ह्यातून एक विद्यार्थी, त्याचबरोबर 3 पालक व वर्ग शिक्षक यांना आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत स्नेहभोजनाची संधी मिळणार आहे. मित्रांनो, हे खूप मोठी गोष्ट आहे. त्याचबरोबर हे अशा प्रकारचं पत्रासोबत आपल्याला सेल्फी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, आता यामध्ये आपण रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं, कशा प्रकारे अपलोड करायचं याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण या वेबसाईटवरती आलेलो आहे. यामध्ये आपल्याला काय माहिती भरायची आहे यासंबंधी संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला यामध्ये या खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे व अचूक त्याचबरोबर स्पष्टपणे भरायच्या आहे. त्यामध्ये मित्रांनो, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे आपला मोबाईल नंबर, त्यासोबत दिलेला कॅप्चा, त्याचमध्ये विद्यार्थ्याचे नाव, त्याचबरोबर आपल्या शाळेचे नाव, त्याचबरोबर शाळेचा जिल्हा, तालुका, तसेच घोषवाक्य, ज्यामध्ये एक महत्त्वाची अट दिली आहे की आपल्याला स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये घोषवाक्य लिहून अपलोड करायचे आहे, ते घोषवाक्य, त्याचबरोबर विद्यार्थी पालक यांच्यासोबत सन्मान्य मुख्यमंत्री महोदय यांचा संदेश आपल्याला सेल्फी घेऊन अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण आता बघूया की रजिस्टर प्रोसेस कशी करायची आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मोबाईल नंबर टाकायचा आहे, तो मी आता टाकत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला कन्फर्म मोबाईल नंबर म्हणजे आपल्याला तो कन्फर्म करायचा आहे, तर मी कन्फर्म केलेला आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा आपल्याला टाकायचा आहे, तर तो मी टाकत आहे. त्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. ही झाली फर्स्ट स्टेप. त्यानंतर मित्रांनो, मोबाईल क्रमांक व कॅप्चा भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, त्याचबरोबर त्याच्या शाळेचे नाव, त्याचबरोबर इथे डिस्ट्रिक्ट दिलेलं आहे. आपण बघू शकता याच्यामध्ये विविध डिस्ट्रिक्ट दिलेले आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडून आपल्याला तालुका निवडून आपल्याला पुढे आणखी ते कंटिन्यू करायचं आहे. आता मी इथे विद्यार्थ्याचं नाव व शाळेचं नाव या ठिकाणी टाकत आहे. मित्रांनो, विद्यार्थ्याचे नाव व शाळेचे नाव टाकल्यानंतर हे आपल्याला अशा प्रकारचं एक ओपन होईल. यामध्ये आपल्याला दिलेलं की या प्रकारच्या आपल्या हस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करा. आता मी या ठिकाणी अपलोड करणार आहे ते. आता मी या ठिकाणी ते घेतलेलं आहे, तर मी अपलोड आपल्याला या ठिकाणी करून दाखवत आहे. ह्याच्यामध्ये आता मी ते घोषवाक्य दिलेलं आहे ते लिहून दाखवतो या ठिकाणी. मित्रांनो, मी अशा प्रकारे हे घोषवाक्य या ठिकाणी लिहिलं आहे. यानंतर आता मी कंटिन्यू करत आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला आणखी मुख्यमंत्र्यासोबत असलेलं एक पत्र म्हणजे जे आपण सेल्फी स्वरूपात घेऊ ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. आता हे लोडिंग होत आहे. हे लोडिंग झालं की फोर्थ स्टेपमध्ये आपल्याला ते पत्र अपलोड करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला हे आता दिसत असेलच की हे चौथ्या स्टेपमध्ये आपल्याला हे अशा प्रकारचं आलेलं आहे. यामध्ये आता दिलेलं आहे की या प्रकारचा विद्यार्थी, पालक व मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्र समवेतचा सेल्फी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, आता मी हाच एक गुगलवरून घेतलेला आहे, हे दाखवण्यासाठी करत आहे, त्यामुळे मी आता तो सेल्फी या ठिकाणी अपलोड करत आहे. तर मी हा सेल्फी अपलोड केलेला आहे मित्रांनो. आता मी एक कंटिन्यू करणार आहे. आता लोडिंग होत आहे.
आपल्याला अशा प्रकारे घोषवाक्य तसेच सेल्फी आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने फोटो काढून व सेल्फी काढून आपल्याला या ठिकाणी ते अपलोड करायचं आहे. मित्रांनो, मी जसं सांगितलं होतं की लास्ट स्टेप ही प्लेज म्हणजे प्रतिज्ञा स्टेप आहे, यामध्ये आता आलेली आहे ती स्टेप. आता आपण बघू शकता की वाचन सवय प्रतिज्ञा, यामध्ये आता विद्यार्थ्यांना सवय लागावी म्हणून ही प्रतिज्ञा दिलेली आहे. तर हे आपण सबमिट करू शकतो व अशा प्रकारे आपले रजिस्ट्रेशन करून आपलं घोषवाक्य त्याचबरोबर सेल्फी अपलोड करून आपण यामध्ये पात्र ठरू शकतो व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत स्नेहभोजनाचा आनंद घेऊ शकतो मित्रांनो.